कार्यालयाच्या हद्दीत म्हणजेच याच ठिकाणी एक घटना घडलेली आहे. तर मंडळी, या ठिकाणी निर्मल ग्रामपंचायत हर्चे आहे आणि त्या ठिकाणी शाळा आहे, प्राथमिक स्कूल आहे. आपले सरकार पोर्टलवरील चंद्रकांत यशवंत नार्वेकर वय वर्षे पासष्ट यांच्या तक्रारीनुसार माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद रत्नागिरी यांच्या आदेशानुसार दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस रोजी हर्चे ग्रामपंचायत कार्यालयात मीटिंग भरवण्यात आली होती. या मीटिंगमध्ये तक्रारदार चंद्रकांत यशवंत नार्वेकर सहित विरोधक सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, ग्रामपंचायत सदस्य व इतर कर्मचारी तसेच पंचायत समिती लांजाचे सहाय्यक गटविकास अधिकारी व विस्तार अधिकारी उपस्थित होते. सदर मीटिंगमध्ये तक्रारदार यांनी कायद्याला अनुसरून, आदेशाला अनुसरून आपले लेखी निवेदन कागदोपत्री पुराव्यासहित दिलेले आहेत. संबंधित अधिकाऱ्यांनी मीटिंग संपल्याचे घोषित केल्यानंतर तक्रारदार हे घरी जायला निघाले होते. त्यावेळी त्यांच्या पाठीवर सदर तक्रारीची संबंधित सर्व कागदपत्रे भरलेली पंधरा किलोहून जास्त वजनाची बॅग पाठीवर असताना ग्रामपंचायत हद्दीतच म्हणजेच या ठिकाणी शिवीगाळ करत विरोधकांनी हल्ला केला. या जब्बर मारहाणीमुळे चंद्रकांत यशवंत नार्वेकर यांच्या नाकातोंडातून रक्त येऊन ते बेशुद्ध पडले. असे असताना असलेले सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सदर घटनेमध्ये मध्यस्थी न करता फक्त बघ्याची भूमिका घेऊन माणुसकी सुद्धा न दाखवता घटनास्थळावरून पळ काढला, असे तक्रारदार व त्यांच्या नातेवाईकांचे म्हणणे आहे. ही बाब अतिशय लाजिरवाणी व निषेधार्ह आहे आणि याबाबतच्या सर्व बातम्या सध्या स्थानिक सर्व वृत्तपत्रात झळकतायत. या गंभीर प्रकारामुळे ग्रामपंचायतीच्या कार्यपद्धतीवर व सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह उभे राहिलेले आहे. झालेली मारहाण आणि भविष्यात अशा घटनांना आळा घालण्यासाठी ग्रामपंचायत कार्यालयात सीसीटीव्ही बसवावे असे तक्रारदार यांनी मागणी केली आहे. मंडळी, पाहू शकता तुम्ही की ही जी घटना आहे ती या परिसरात घडलेली आहे. म्हणजे ही सार्वजनिक जागा मुळीच नाही, तर ही आहे ग्रामपंचायत हद्द आहे ही, कारण इथे ऑफिस आहे, ग्रामपंचायत कार्यालय आहे आणि हे त्यांचे पटांगण, म्हणजे ही सार्वजनिक जागा नाहीये. तर जे प्रशासकीय अधिकारी आहे त्यांची ही जबाबदारी होती इथे, ही गोष्ट त्यांच्या डोळ्यासमोर घडतेय तर हा प्रकार त्यांनी तिथे थांबवायला हवा होता. आणि काय करायला हवं होतं की मध्यस्थी, पण मी आता इथे कुणाचीही बाजू घेत नाहीये कारण मी त्यावेळेला घटनास्थळी नव्हते, मी हा प्रकार पाहिलेला नाही आहे. फक्त ग्रामस्थांच्या सांगण्यावरून, त्यांच्या विनंतीवरून मी हा व्हिडिओ बनवतेय. तर मला काय म्हणायचं, जर जर इथे काही अघटित घटना घडली तर त्यांचं हे कर्तव्य होतं की त्यांनी हा प्रकार जातीने लक्ष घेऊन हा थांबवला पाहिजे होता. आणि जो पण कोणी व्यक्ती जखमी झालाय त्याला पाणी द्यायला पाहिजे होतं, प्राथमिक उपचार केले पाहिजे होते, दवाखान्यामध्ये ऍडमिट केलं पाहिजे होतं, ॲम्ब्युलन्स ही सेवा त्वरित त्यांनी करायला हवी होती. कारण ज्यांच्यावर हल्ला झाला आहे त्यांच्याकडे मेडिकल पुरावे आहेत, त्यांना मारहाण झाली याचे त्यांच्याकडे मेडिकल पुरावे आहेत, त्यांच्या नाकाला किंवा दातातून रक्त येत होतं, डोक्याला जबर मारहाण झाली यांचे पुरावे आहेत त्यांच्याकडे, हे मी पाहिलेले आहेत पुरावे, म्हणून मी प्रत्यक्ष बोलतीये. कारण ज्यांना मारहाण झाली आहे, ज्यांना लागलंय, त्यांचं वय वर्ष किती होतं तर पासष्ट वर्षाहून जास्त. तर तुम्ही सांगा, पासष्ट वर्षाहून जास्त असलेल्या व्यक्तीला जर मारहाण झाली तर त्यांना किती हवंय, किती लागायला हवं, थोडंसं जरी लागलं तरी त्यांना काहीही होऊ शकते. तर या गोष्टीचं गांभीर्य त्यांनी घेतलं पाहिजे होतं, ते नाही घेतलं. ही अतिशय दुःखाची आणि खेदजनक बाब आहे. मला असं वाटतं की जिथे जिथे सरकारी कार्यालय आहेत ना तिथे सर्वच ठिकाणी सी सी टी व्ही हे असलेच पाहिजेत. कारण काय होतंय, जर सी सी टी व्ही असतील तर त्या दिवशी ज्या काही घटना घडतील त्याचं कसं सर्व सी सी टी व्ही फुटेजमध्ये ते कैद होईल ती बातमी. हे तर होणारच आहे, हे झाल्यानंतरच मी बोलतेय. पण जर सी सी टी व्ही असतील तर अशा घटना म्हणजे त्यांना धाक बसून जे पण कोणी हल्ला करणाऱ्या व्यक्ती आहेत, जे पण कोणी गुन्हा प्रवृत्तीच्या व्यक्ती आहेत त्यांना असा गुन्हा घडवण्यास म्हणजे त्यांना असं धीरच होणार नाही आणि अशा घटना ह्या थांबतील. तर माझं स्वतःचं वैयक्तिक असंच मत आहे की इथे जी जी कार्यालये आहेत गावामध्ये, कोकणात किंवा कोणत्याही ठिकाणी सरकारी कार्यालय आहेत तिथे सी सी टी व्ही यंत्रणा ही बसवायलाच हवी.